हॅलो फ्रेंड, मी ज्योती Jyoti kitchen आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कारल्याची भाजी करणार आहे. ती कडू जरासुद्धा होत नाही. त्यासाठी मी पावशेर कारलं घेतलं होतं, त्याला स्वच्छ धुवून कापून घेतलं आहे. त्यातला मधला जो गाभा असतो तो मी काढून घेतला आहे. त्या गाभ्यामुळेच आपल्याला भाजी ही कडू लागते. आणि त्यासाठी मी मोठा कांदा घेतला आहे बारीक चिरून, थोडे कढीपत्ता आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक मसाला घेतला आहे, ज्यामुळे भाजी आपली बनवायला खूप टेस्टी बनते. आता गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात मी पाच सहा चमचे तेल घालणार आहे. आपल्याला बिना पाण्याची भाजी करायची आहे, म्हणून कांद्यातच आपल्याला भाजी पूर्णपणे अशी शिजवून घ्यायची आहे, म्हणून त्या मापाने आपल्याला त्यात तेल घालायचं आहे. पाच हे मी छोटे चमचे हे पाच घातले आहेत. आता त्यात आपण लसूण घालून घेऊ. लसूण भाजला की त्यात कढीपत्ता घालून घ्यायचा आणि कढीपत्ता भाजला की त्यात कांदा घालून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा व्यवस्थित परतून घेऊ. कांदा पूर्णपणे भाजायचा नाही, फक्त हलका परतून घ्यायचा आहे. त्यात थोडे हळद घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडे मीठ घालायचं आहे. तुम्ही चवीनुसार जी पूर्ण भाजीला लागणार आहे ती मीठ घालू शकता, नाहीतर नंतर देखील घालू शकता. मी थोडे घालून घेतले आणि ह्या स्टेपला आता आपल्याला हे कारले घालून ह्यात परतून घ्यायचं आहे. म्हणजे कांदा जसा भाजेल त्याप्रमाणे ती कारलेही भाजलं जाणार आहे आणि भाजी आपली व्यवस्थित बनते. असं मिक्स करून घ्यायची सर्व भाजी आणि बारीक गॅसवरच ह्याला शिजण्यासाठी ठेवून द्यायचं. हे पहा, सर्व क सर्व बाजूला व्यवस्थित असं लागलं गेलं आहे, पिवळं दिसत आहे सर्व बाजूला. आता आपण ह्याला झाकून ठेवू.
एक पाच ते दहा मिनिटं याला वाफवून घेऊया. पाच मिनिटात ही अशा प्रकारे बनवून तयार होते. ह्याला मधून मधून हलवावं लागतं, एकसारखंच त्याला झाकून ठेवायचं नाही, म्हणजे ती व्यवस्थित अशी शिजली जाते. आता ह्यात आपल्याला मसाले घालून घ्यायचा आहे. मी एक दोन चमचे चटणी घालणार आहे, तुम्ही तुमच्या तिखटानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी मीठ मुळात घातलं आहे, त्यामुळे थोडंसंच मीठ घालणार आहे, का तर माझ्या चटणीत मुळात मीठ आहे. आता हळद घालायची आपल्याला काहीच गरज नाही. आणि वरून तुम्हाला मसाला जर घालायचा असला तर मसाला एक्स्ट्राचा घालू शकता. आणि ह्यात आता मी हा मॅगी मसाला वापरणार आहे, जेणे आपली भाजी खायला खूप छान आणि टेस्टी बनते. हे पूर्ण पाकिट आपल्याला ह्यात वापरायचं आहे. आणखीन तुम्हाला काही ॲड एक्स्ट्रा करू वाटत असेल तर करू शकता तुम्ही, पण हे साध्या सोप्या पद्धतीने अशी तुम्ही कारल्याची जर भाजी बनवलात तर मुलं परत परत खातील आवडीने, इतकी छान बनते. आणि एक दोन मिनिटं ह्याला झाकून ठेवू, म्हणजे आपली ही भाजी बनवून तयार झाली आहे. एक दोन मिनिटच फक्त ह्याला झाकून ठेवूया. दोन मिनिटं झाले आहेत, बघू आपण भाजी आता. हे पहा, आता सर्व मसाले त्याला एक जीव लागले आहेत. अशा प्रकारे आपली कारल्याची भाजी बनवून तयार होते. ही रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.